रोज रोज मुलांच्या टिफिनसाठी आणि सकाळच्या नाश्त्यासाठी काय बरं बनवायचं असा प्रश्न मला नेहमीच पडतो आणि माझ्याप्रमाणे नक्कीच तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडतच असेल. मग अशा वेळेला ह्या मस्त आणि जबरदस्त अशा खमंग कुरकुरीत बटाट्याच्या पुऱ्या बनवल्या ना की घरातले सगळेजण नक्कीच आवडीने खातील. तर या पुऱ्या कशा बनवायच्या ते बघूयात. छान अशा खमंग बटाट्याच्या पुऱ्या बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि अर्धा चमचा यामध्ये जिरं घालायचं आहे. आणि आता पाणी न घालताच हे मिक्सरवर फिरून जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे सगळं छान मी मिक्सरवर फिरून घेतलं आणि असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक पेस्ट करायची याची अजिबात गरज नाही. आता इथे आपलं हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून झालं. त्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला 1.5 वाटी इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे पीठ मी न चाळताच घेतलेलं आहे. शक्यतो गव्हाचं पीठ घेताना चाळून घ्यायचं नाही. या पिठामध्ये कोंडा असतो आणि त्यामुळे यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात फायबर असतात आणि जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. आता यानंतर इथे बघा, मी अर्धी वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. रवा यामध्ये घातला की पुऱ्या आपल्या मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर तो थोडासा मिक्सरवर फिरवून घ्या. आता आपण बटाट्याच्या पुऱ्या बनवतोय म्हणून अर्थातच इथे मी 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे साल काढून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला किसून यामध्ये घालायचे. बटाटे आपल्याला कुस्करून न घालता यामध्ये किसूनच घालायचे, म्हणजे मग सगळा बटाटा या पिठामध्ये चांगला मिक्स होतो आणि व्यवस्थित एकजीवसुद्धा होतो. त्यामुळे बटाटा यामध्ये घालताना किसूनच घालायचा आहे. मी या पुऱ्या बनवण्यासाठी उकडलेल्या बटाट्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 2 मध्यम आकाराचे कच्च्या बटाट्यांची साल काढून ते सुद्धा किसून यामध्ये घालू शकता. आता हा उकडलेला बटाटा या पिठामध्ये किसून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, 1 चमचा मी यामध्ये चाट मसाला घातला, चमचाभर आपल्याला यामध्ये पांढरे तीळ घालायचे, त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा आपल्याला अशा पद्धतीने हातावर चांगला क्रश करून घ्यायचा आहे आणि मग तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. यानंतर इथे आपण हे जे हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटणसुद्धा यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ, मूठभर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता घेतलेले सगळे जिन्नस आपल्याला हातानेच अगदी व्यवस्थित चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला लगेचच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाहीये. बटाटा उकडलेला आहे, यामध्ये थोडंसं मॉइश्चर असल्यामुळे पीठ आपल्याला यामध्ये चांगलं चोळून घ्यायचं आहे, याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पिठाचा छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपण ज्याप्रमाणे चपातीला पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडासा घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा. पीठ घट्टसर मळलं की म्हणजे मग पुरी खूप जास्त तेलकट होत नाही आणि तेलसुद्धा शोषून घेत नाही.
तर सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असा पिठाचा मस्त घट्टसर गोळा अशा पद्धतीने मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पिठाचा मी चांगला घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण रवा घातलेला असल्यामुळे रवा थोडासा भिजावा याकरता मी या पिठावरती झाकण ठेवून 10 मिनिटं मी पीठ असंच भिजू देणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लगेचच याच्या पुऱ्या लाटून घेऊ शकता. तर हे बघा, 10 मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित भिजलंय. रवासुद्धा यामध्ये घातलेला छान फुललेला आहे. पिठाला पुन्हा एकदा मळून छान असं आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. तर हे बघा, पिठाचा मस्त असा गोळा आपला बनून तयार आहे. आता लगेचच आपण याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर या पिठापैकी एक मोठ्या आकाराचा गोळा मी इथे काढून घेतला. चपाती बनवण्यासाठी आपण जेवढ्या आकाराचा पिठाचा गोळा घेतो ना, तेवढ्या आकाराचा इथे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता पोळपाटाला आणि लाटण्याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हा पिठाचा गोळा पोळपाटावरती ठेवून चपातीपेक्षा थोडीशी जाड आणि भाकरीपेक्षा थोडीशी पातळ अशी आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड अशी आपल्याला याची पोळी किंवा चपाती लाटून घ्यायची नाहीये. आता हे लाटून झाल्यानंतर काय करायचंय, घरातलं एखादं डब्याचं झाकण किंवा वाटी घ्यायची आणि त्याने आपल्याला या पुऱ्या एकसारख्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. जर एक एक पुरी लाटणं तुम्हाला जमत नसेल, तुम्ही नवशिके असाल तर अशा वेळेला पुरी बनवण्याची ही सोपी पद्धत तुम्ही वापरू शकता. यामुळे तुम्ही एका वेळेला 3, 4, 5 पुऱ्या एकदाच बनवून तयार करू शकता. तर या पद्धतीने पुऱ्या बनवल्या की पटपट पुऱ्या उरकल्या सुद्धा जातात. तर इथे मी वाटीने कट करून छान अशा सगळ्या एकसारख्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. पुरी लाटताना आपल्याला खूप जास्त याला जाड ठेवायचं नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा याला आपल्याला लाटून घ्यायचं नाही, नाहीतर पुऱ्या फुगत नाहीत आणि त्याचबरोबर त्या वातड होतात, कडक होतात. त्यामुळे अशा मध्यम जाडीच्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे मग पुऱ्या छान अशा टम्म फुगतात. तर आता या पुऱ्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक एक पुरी लाटून तळून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने एकदाच तुम्ही सगळ्या पुऱ्या लाटून घेऊन मग त्याला तळलं तरीसुद्धा चालेल. इथे मी एक एक पुरी न लाटता मोठ्या आकाराची एक चपाती लाटून वाटीच्या मदतीने पुऱ्या कट करून फटाफट सगळ्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशा छान एकसारख्या आकाराच्या बटाट्याच्या पुऱ्या इथे मी लाटून घेतलेल्या आहेत. आता या पुऱ्या आपल्याला लगेचच तळून घ्यायच्यात. त्यासाठी काय करायचंय, गॅसवर इथे बघा मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल घालून तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला पुरी सोडायची आणि झाऱ्याने वरच्या बाजूने आपल्याला तेल यावरती असं हलक्या हाताने उडवत राहायचंय, म्हणजे मग पुरी दोन्ही बाजूने छान एकसारखी तळली जाते. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी काही सेकंदातच पुरी छान मस्त टम्म फुगलेली आहे आणि लगेचच याला दुसऱ्या बाजूने सुद्धा तळण्याकरता पलटी करून घ्यायची. तर साधारण एक मिनिटभरातच पुरी दोन्ही बाजूनी मस्त अशी खरपूस हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त अशी तळून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता पुरी छान टम्म फुगलेली आहे.
तेलातून याला बाजूला काढून घ्यायचं आणि त्यानंतर एक एक करून आपण अशाच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या पुऱ्यासुद्धा तळून घेणार आहोत. तर पुऱ्या तुम्ही बघू शकता तेलामध्ये घातल्याबरोबर मस्त टम्म फुगतायत. हलक्याशा सोनेरी रंगावरती पुऱ्या छान अशा खरपूस तळून घ्यायच्या आणि अशा ह्या मस्त खरपूस तळलेल्या बटाट्याच्या पुऱ्या खायला खूप खमंग लागतात. यामध्ये आपण रवा घातलेला आहे त्यामुळे त्या बराच वेळ अशाच टम्म फुगलेल्या राहतात आणि खायला सुद्धा मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. इथे मी एक एक पुरी तळून घेतलेली आहे. कढई थोडीशी जर का मोठी असेल तर तुम्ही 3 ते 4 पुऱ्या एकाच वेळेला तळून घेऊ शकता. तर हे बघा, सगळ्या पुऱ्या छान अशा एकसारख्या रंगावरती मी तळून घेतलेल्या आहेत. मस्त अशा पुऱ्या टम्म फुगलेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत. तर त्याचा कुरकुरीतपणा इथे तुम्ही बघू शकता. छान अशा कुरकुरीत आपल्या ह्या बटाट्याच्या मसाला पुऱ्या बनून तयार झालेल्या आहेत. एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पुऱ्या आतून किती छान पोकळ झालेल्या आहेत आणि वरून मस्त टम्म फुगलेल्या आहेत. तर या बटाट्याच्या पुऱ्या तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता, त्याचबरोबर लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात. मुलं सुद्धा याला आवडीने खातील. त्याचबरोबर 3 ते 4 दिवसाच्या प्रवासासाठी सुद्धा तुम्ही या पुऱ्या नेऊ शकता, अजिबात खराब होत नाहीत. याला तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकतात. खायला पुऱ्या खूप छान लागतात, मस्त कुरकुरीत लागतात. एकदा तुम्ही सुद्धा या पुऱ्या नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला जर का तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.